लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. महिला दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींना, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना 3000 रुपये रक्कम नाही येतात, त्यांना जी रक्कम आहे ती 1500 रुपये जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता जमा झालेली आहे. तर आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की लाडक्या बहिणीचे जे 3000 रुपये आहेत आम्हाला मिळालेले नाहीत, त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल किंवा 1500च रुपये जे आहेत ते आम्हाला मिळालेले आहेत तर ते मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्याला लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आहेत, जर 1500 रुपये मिळाले आहेत किंवा 3000 मिळालेले नसतील किंवा कोणतीच रक्कम मिळालेली नसेल तर ती रक्कम मिळवण्यासाठी आता काय करायचं आहे याबद्दलची जी माहिती आहे आपण अगदी 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. या पद्धतीने आपण जर त्याची प्रक्रिया केली तर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत मिळणारे जे 3000 रुपये आहेत हे तात्काळमध्ये आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आहे आपण चुकवू नका. आपल्याला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तात्काळमध्ये लगेच अगदी 2 मिनिटांमध्ये हे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर हा जो व्हिडिओ आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जर पाहिलं, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे जे पैसे आहेत ते सर्व वितरित करण्यात आलेले आहेत आणि हे जे पैसे आहेत हे महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. पण आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा महिलांना म्हणजे 50% ज्या महिला आहेत यांना 1500 रुपये रक्कम जमा झालेली आहे. उर्वरित 20% महिलांना जी रक्कम आहे ती 3000 रुपये जमा झालेली आहे आणि 30% महिला ज्या आहेत त्या रकमेपासून संपूर्ण वंचित राहिलेल्या आहेत. आता यांना काय करायचं, 3000 रुपये ज्या महिलांना आलेल्या आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण किंवा समस्या नाहीत, आपण या ठिकाणी पाहू शकता. परंतु आता विषय आहे उर्वरित 50% ज्या महिला आहेत यांना जी रक्कम आहे, काही महिलांना 1500 रुपये आलेले आहेत आणि काही महिलांना काहीच आलेले नाहीत. आता ज्या महिलांना काहीच रक्कम आलेली नाही त्यांना काय करायचं आहे, त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहे किंवा नाही हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर त्यांच्या कुटुंबामध्ये जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी देखील त्यांना यामध्ये पैसे मिळणार नाहीत. या व्यतिरिक्त जर आपण या ठिकाणी माहिती जाणून घेतली, ज्या कुटुंबामध्ये वाहन आहे म्हणजे चारचाकी गाडी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त आपण जर जाणून घेतलं, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जर एखाद्या कुटुंबामध्ये जर लाभ मिळत असेल, महिलाला जर लाभ मिळत असेल तर ते या योजनेपासून वंचित राहणार आहेत. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर संजय गांधी निराधार योजना या योजने एखाद्या महिलेला जर यामध्ये पैसे मिळत असेल तर ते देखील यामध्ये पात्र होऊ शकणार नाही. तर यासाठी हा विषय जो आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जर या कोणत्याही योजनेमध्ये जर यापूर्वीच पात्र असाल तर आपल्याला 3000 रुपये जी रक्कम आहे ती आपल्याला मिळणार नाही किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारची रक्कम मिळणार नाही. आपल्याला 0 रुपये जी रक्कम आहे ती आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपण या योजनेपासून बाहेर पडणार आहात हे आपल्याला लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे. या लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारचा जो लाभ आहे ते या योजनेअंतर्गत मिळणार नाही. तर आपण आता या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतात किंवा ज्या लाडक्या बहिणींना 1500 मिळालेले आहेत आणि त्यांना उर्वरित जर 1500 रुपये रक्कम मिळवायची असेल तर त्यांना काय करायचं या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेल, आपण कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि आपल्याला जर पैसे आलेले नसतील तर आम्हाला कमेंट्समध्ये कळवा की आम्हाला पैसे आलेले नाहीत, आम्ही या जिल्ह्यामधून आहोत. तर यावरती आपण प्रक्रिया काय करायची याबद्दलची जी माहिती आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ज्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये आलेले आहेत या लाडक्या बहिणींसाठी हा विषय आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 12 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे, कारण की बऱ्याचशा महिलांना फक्त 1500च आलेले आहेत आणि उर्वरित महिलांना ही जी रक्कम आहे महाराष्ट्र राज्य शासनाकडून येणाऱ्या 12 तारखेला त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला 12 तारखेपर्यंत वाट पाहणं आवश्यक आहे. आपल्या खात्यावरती पैसे जमा केले जातील.